प्रभाग क्रमांक 26 समताभूमी घोरपडेपेठमधील अखिल भारतीय congress पक्षाचे अधिकृत उमेदवार रवी पाटोळे, ॲडव्होकेट भावना बोराटे, संजीवनी बालगुडे, सईद सय्यद यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात समताभूमीपासून केली आहे. ठिकठिकाणी छोटे व्यावसायिक, महिला व युवक मोठ्या प्रमाणात स्वागत करताना दिसून येत आहेत. रिक्षावाले व पथारी व्यवसाय करणाऱ्या नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडवणार असल्याचे रवी पाटोळे यांनी सांगितले. तसेच या वसाहतीतील नागरिकांचे विविध प्रश्न अतिशय काळजीपूर्वक सोडवण्याचे आश्वासन ते देत आहेत. समताभूमी या प्रभागातील नागरिक आणि महिला congress पक्षाच्या सर्वच उमेदवारांचे अतिशय उत्स्फूर्त असे स्वागत करतायत. ठिकठिकाणी congress पक्षाच्या घोषणा देताना कार्यकर्ते मोठ्या संख्येने दिसून येत आहेत. congress पक्षाच्या सर्वच उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार यावेळी उपस्थित नागरिकांनी केला आहे.
प्रभाग क्रमांक 26 अ गटातून अनुसूचित जाती प्रवर्गातून रवी पाटोळे congress पक्षाच्या चिन्हावर अधिकृत congress पक्षाचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. मी प्रभाग क्रमांक 26मधील सर्व माझ्या तरुण सहकारी असतील, माझे ज्येष्ठ असतील, माझ्या बंधू भगिनी असतील, यांना मी माझ्या या निवेदनाच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला येणाऱ्या काळामध्ये काम करण्याची संधी द्यावी. मला प्रचंड बहुमताने निवडून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा. मताच्या स्वरूपात आपल्या प्रभागामधील असलेले जे प्रश्न आहेत ते मी यशस्वीरित्या मार्गी लावेल आणि प्रभागामध्ये स्वच्छता असतील, रस्त्यावरील खड्डे असतील, शिक्षणाचा असेल प्रश्न असेल, रोजगार असेल, अशा अनेक विषयांवर मी माझा पर्यायी मी सर्व त्याच्यावर तोडगा काढलेला आहे. माझ्या सर्व तयार आहे, माझ्याकडं त्या सर्व प्रश्नांवरचा उत्तर तयार आहे. फक्त आपणा सर्वांना विनंती आहे की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला काम करण्याची संधी द्यावी. एकदा संधी द्या, त्या संधीचा लाभ मी सर्व नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवेल, मी अशी आपणास विनंती करतो.